अरे रिकाम टेकडे, अरे अरे काय काय वाजू राहील तुम्ही?
काय करणार स्वामी आता? हा डिसेंबर आला आता, अख्खं वर्ष संपलं, आता करायचं काय? आता शेवटचे 3-4 दिवस राहिले.
अरे मी राजाला म्हणलो होतं आपण फिरायला जाऊ.
फिरायला काय सोपं वाटलं काय तुला? गल्लीच्या बाहेर तर कधी निघत नाही तू.
हे बरं ते सोडा तुम्ही, ऐका माझं म्हणणं काय माहिती का, आपण आहे ना मस्त आता ना कुठंतरी मस्त फिरायला जाऊ.
अरे आपण गोव्याला जायचं का मस्त?
गोव्याला? अरे जाऊन्या हो, तुमची पार 4 वेळ ट्रिप निघली, 4 वेळ ट्रिप कॅन्सल झाली. हा, आणि अजून किती वेळ गोव्याला जायचं? 3-4 दिवस राहिले आता न्यू इयर व्हायला.
अरे मग आपण एक काम करू, आता 31 आलंच आहे, मग 31 ला जाऊ ना भाई कुठंतरी फिरायला.
हा. ए हॉटेलला जायचं का मस्त मध्ये, मस्त चिकन बिकन दाबू बिबू.
हॉटेलला? अरे घरात पिठलं भाकर खाणारा तू, हा, आणि तुला हॉटेलला जायचं का जेवायला?
ऐका, आपण एक काम करू, तुम्ही जवळ आहे, हा विषय काय माहिती का तुम्हाला सांगतो, आपण आहे ना गाडीत जाऊन बोलू. गाडीत आहे ना भाई, गाडीतच चर्चा होती. आणि ना आपण आता असं करू, कॉन्ट्रीब्युट काही करू नका, ज्याच्या त्याच्या घरून आहे ना सामान आणू आपण.
अरे सामान आणायचं पण बनवायचं काय?
ए हरव स्वाम्या, सामान तर आम्ही पण बनवायचं काय?
ए मटन बनवू का आपण? मटन मटन मस्त.
हा भाई, मटन बिटन बनवू मस्त.
ए हरव मटण बनवायचं ना राव मग.
हा.
ए भाऊ, मी मटन बिटन खात नाही, मी माळकरी.
अरे तू विषय नाही, तुला टेन्शन नको घेऊ, आम्ही ना तुला पनीर घेऊ,
कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है.
तू नको लोड घेऊ, तू फक्त बर का.
करू काहीतरी नियोजन करू आपण याचं.
चल.
हा चला. चायला आता ही मस्त म्हणते चिकन मटन, पण आता ही पार्टी करायला लय गणगण होऊन जाईल राव, कॉन्ट्री नाही काहीच नाही, पण आता हे घरी सामान आणू कस काय राव मी? एक काम करते राव, यांनाच आहे ना कॉन्ट्री करून जाऊ, यांना मटनच यांना आणायला लावू डायरेक्ट, म्हणजे माझा ताणच कमी होऊन जाईल. है ना? तर डोक्यात हेच चालू होतं ना,
हा.
अरे नाही ना भाऊ, माझ्या डोक्यात काय वेगळी गणगण चालू होती ना.
म्हणजे पाहिलं का भाऊ, आपल्या डोक्याचं मटन घालू राहिला बरं का, म्हणजे बाई माहिती भाई.
आपल्या बरोबर आपल्या आपल्या
बड़ा हरामी हो बेटा.
मी ना सामान काय आणणार नाही भाई, मी बनवणार आहे,
हा
नाही,
क्वालिटी वगैरे मी देणार आहे बरं का, त्याच्यामुळं मी काही सामान आणणार नाही, तुम्ही सामान पाहून घ्या भाऊ.
हा
मी भांडे आणतो, भांडे आणतो.
भाऊ, बाकी सामान मी आणतो. मटन
मग मटन
मग यो आहे ना, यो आहे ना.
अरे तो व्हेजिटेरियन आहे राव, पण त्याला मार्क आहे, त्याला कसं काय नाही.
अरे जाऊन द्या तो मटन आणि
तू फक्त मटन घेऊन या.
हा, आणि तुझं आम्ही नियोजन.
चला मग, चला मग ज्यांच्या त्याच्या घरी निघा.
चला.
हा चल.
अरे भाई, आता बिर्याणीला सामान काय काय लागत? तांदूळ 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 कुठं आहे?
आईच्या गावात, संपले ना तांदूळ, कोणी येत नाही ना? अरे घरी तांदूळ घरचे आले तर मारून टाकतील मला. चायला कांदे बटाटे पण घेता का? जाऊ दे, बटाटे घेतो, जाऊ दे, टाकते. आईला एवढं तर सामान झालंय, बाकी पाहू आता पुढं.
अरे देवा, पातेलं पातेल्याचं काय करावं? पातेलं घरचे देते नाही. त्यांना काय माहित होणार आहे? बस डायरेक्ट पातेलं पितेलं घेऊन जाऊ.
अरे भाई यार, चला ना.
ए भाई झालं ना. ए, अरे पण तो मटन राहिला ना.
तो काय तो येईन ना, थांब ना.
ए भाई आला रे भाई, ए भाई लवकर लवकर बसा गाडी.
अरे भाई, ए चल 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 चल. ये बाबू, अरे भाई चला चल.
चला पटकन.
आता हे सगळं मटेरियल बिटेरियल आणलंय.
हा.
लोकेशन माझ्या पद्धतीने राहणार, त्यात लोकेशनला जाऊ. मला असा विषय माझा का आपल्याला चमच्याने खायचंय.
मग
मग मी करतो ना, मी माझ्या हिशोबाने झाला ताट बीट काहीच घ्यायचं नाही, माझ्या हिशोबाने काय असेल ते.
अरे मग खायचं कशात?
अरे तुम्ही चला भाई, आपल्याला नॅचरली करायचं, एकदम रिअल पार्टी करायची, डायरेक्ट रिअल. चल तू आता गाडी चालू कर.
तू येताना सामोरी ना कळता काही होते, हा जीव कुठे हरवतो, ही कसली जादू होते.
हा, आलो ना भैया. आता आहे ना बर का, ए ज्यांनी त्यांनी लाकडं बाई, लाकडं बिकडं शोधून आणा, लाकडं बिकडं लागणार आहे आपल्याला. मस्त वा. ए जपून चाला बरं का भाई, इथले काटेले बॅक कर, डायरेक्ट धुनात घुसला का डायरेक्ट मरून जातो माणूस बरं का. आलो ना भाई.
ए ऋषा, अरे हे काय येडे बिडं झालं काय पार्टीच्या नावाने?
आता एवढं सामान आणलंय आपण, पण मग त्याला दगड आणावं लागेल भाऊ. दगड आहे ना ज्या त्याच्या पद्धतीने घेऊन या दगड.
बरं, दगड आणतो आम्ही एक एक.
हा चला या इथं आहे ना जरा जपून बरं का, बिबटे बिबटे लई इकडं लई हरणं बिबटे लई आहे बाई मक्कार, त्याच्यामुळे जपून जपून चाला बरं का.
चायला हे दगड आणलं पाठवलं राव स्वामीनी, पण दगड काय दिसणार राव मला.
अरे तुझ्या हे दगड नाही तर काय काय डायमंड आहे का? डायमंड आहे, उचल दगड. हा? होय. बघू बघू.
साप चावला चावला.
ए अरे साप नाही रे भाई, इथं काटे पडले भाई, बाई काटे काटे लागले तुला.
काटे का? मी म्हणलं साप चावला.
घेतो दगड, घेतो दगड.
चला.
ए, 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 अरे तुला दगड आणायला पाठवलं भाई, तू दगड आण होय ना, काय त्या गर्लफ्रेंड सोबत गप्पा मारू राहिला तू. नाही नाही तू आण भाऊ, दगड आण पटकन, आण बरं का दगड, दगड आण पटकन.
अरे तू सांगितलं तू दगड.
कसे असे दगड राव, असे दगड आण.
अय भाई, अरे आपण अय, अरे त्याचे बनवायचंय आपल्याला.
अरे भाऊ मी तांदूळ निसतो बरं का, तांदूळ निसतो. अरे यार तू वाजवायपेक्षा काहीतरी कर ना भाई.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे ती परत दे ना इकडे, ती चालते काय बघा तुम्ही?
तू अरे दुसरं ताटलं आहे ना, हे कर ना याच्यात भाई.
आपो आपो तो ढुंकतो इकडे.
मसाले बिसाले ओके ना? ओके एकदम भाई. ए बटाटा काय आणलं तू इथं?
अरे मग बिर्याणी टाकायला.
ए बिर्याणीत बटाटा नाही टाकती भाई.
अरे हलवायचं कशाने?
ए भो, हलवायला चमचा बिमचा नाही, काठीने हलवा, काठीने. आपल्याला नॅचरली करायचंय, नॅचरली, चमचा बिमचा काही नाही.
तू नॅचरली म्हणून म्हणून मग काय ते काठीने हलवायचं का ते? अरे काठीचा वास लागतो त्याला.
नाही येत रे, तू करते.
बड़ा हरामी हो बेटा।
काय उलट टचकाव राहिला हो.
काय सोन्या, तू नॅचरली म्हणता म्हणता काय करायला लावून राहिला काय नाही.
आ आ, हा, हा, लय आग मारू राहिली बा डोळ्याला. ए दादा, पीस दे रे, ते पीस टाकतो आता, झाली बऱ्यापैकी. दे पटकन.
मी आता टाकेल बेस नाही तुझं.
होय. ओय, अरे पीस कुठे गेले? होय. अरे बाप, ओय, अरे चारच पीस आहे बाई. ए दादा, अरे बाप, ए, अरे दादाने पीस खाऊन घेतले बाई. अरे
काय पीस खाल्ले?
बापरे. याला आहे ना, याला याला काटाचं बटन. भैया, आता थोड्याच वेळात बिर्याणी तयार होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही लोड नका घेऊ. आता मस्त भाई बिर्याणीला चवली येणार आहे भाई तो. होय.
काय रे?
आवाज ऐकू येतोय का तुम्हाला कुठं?
कशाचा?
नीट ऐक थोडा पाय.
अरे पेटायचा आवाज आहे.
अरे बिबट्याचा आवाज येऊ राहिला बिबट्याचा.
काय?
ऐक, आला का? दिसतोय का?
हो बाई.
पाय बरं कुठं? ओय, आला बाई.